19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सुंदर असे भाषण आहे, लिहून घ्या. चला तर मग नमस्कार आणि जय शिवराय. आदरणीय गुरुजन, मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 19 फेब्रुवारी आपण सर्वजण शिवजयंती मोठ्या आनंदाने साजरी करत आहोत. आजच्याच दिवशी 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त एक राजे नव्हते, ते एक महान योद्धा आणि लोककल्याणकारी राजा होते. आई जिजाऊंनी त्यांना शौर्य, न्याय आणि स्वाभिमानाचे धडे दिले. त्यांनी हिंदवी स्वराज स्थापन केले आणि सर्वसामान्य जनतेला न्याय दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले, सैन्य तयार केले आणि शत्रूवर गनिमी काव्याने विजय मिळवला. त्यांचा हर हर महादेवचा जयघोष आजही आपल्याला प्रेरणा देतो. आजच्या दिवशी आपण सर्वांनी त्यांच्या शिकवणींना अनुसरावे, सचोटीने वागावे आणि आपल्या देशासाठी प्रामाणिकपणे काम करावे. शेवटी मी एवढेच म्हणेन, जय भवानी, जय शिवाजी. सिंह गर्जिला, गडकोट दुमदुमले, शिवबांच्या पराक्रमाने शत्रूसुद्धा घाबरले. शिवजयंतीचा आनंद साजरा करू, शिवरायांना वंदन करू. मर्द मराठ्यांचा हा इतिहास भारी, शिवबांचा जयघोष विश्वात विश्वात पसरला साऱ्या. शिवजयंती निमित्त करूया मानवंदन, शिवरायांच्या चरणी कोटी कोटी नमन. एवढे बोलून माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.